नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. झेंडूचे दर किलोला 55 रुपये. पीक विम्यासाठी किमान 10 गुंठे क्षेत्राचे बंधन येणार. सांगली जिल्ह्यात खरीपाची पेरणी 2,40,000 हेक्टरवर. यंदा बैलपोळा पावसात साजरा होणार. बळीराजाच्या स्वागताला वरुण राजा बरसणार. पंजाब डख यांनी वर्तवला हवामान अंदाज. नाशिक जिल्ह्यात संततधार, गोदावरीला पूर. आणखी 3 दिवस ऑरेंज अलर्ट. 22.5 मिमी पावसाची नोंद. माझी लाडकी बहीण योजनेमुळे बँका हाऊसफुल, शिवारात शुकशुकाट. सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस, तेरेखोलाने इशारा पातळी ओलांडली. धुळ्यात सततच्या पावसामुळे बळीराजा त्रस्त. धुळे शहरातील पुलावरून नागरिकांना प्रवेश बंदी. खानदेशात पावसाचा धुमाकूळ. नाफेडचे सोयाबीन खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा, शेतकरी संघटना आक्रमक. गावांची अर्थव्यवस्था लखपती दिदीमुळे बदलणार, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दावा. बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात दमदार पाऊस. प्रत्येक जिल्ह्यात होणार एक मधाचे गाव. मराठवाड्यातील 11 मोठ्या प्रकल्पात 131 TMC पाणी. रायगडसह सातारा, पुण्यातील काही भागांना रेड अलर्ट. राज्यात पुढचे 2 दिवस जोरदार पाऊस, IMDचा अंदाज. साखर कारखानदारी आणि ऊस उत्पादनात आधुनिक तंत्रज्ञान आणण्याचं आव्हान, संस्थांनी संशोधन करावं, विखे पाटील. तहानलेला मराठवाडा मुसळधार पावसाने सुकवला. हिंगोली जिल्ह्यात 2 मंडळात अतिवृष्टी, बीड जिल्ह्यात 11 मंडळात अतिवृष्टी, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 6 मंडळात अतिवृष्टी. नांदेडच्या विष्णुपुरीत 96% जलसाठा, पाण्याचा येवा वाढला. विष्णुपुरीचे 1 तर लिंबोटीचे 3 दरवाजे उघडले. कांदा चाळीप्रमाणे बेदाणाच्या शेडसाठीही अनुदान देणार, कैलास मोते. महाराष्ट्र राज्य बागायतदार संघाच्या द्राक्ष परिषदेत घोषणा. राज्यात कोसळधारा, धरणे 80% भरली. काही दिवसाच्या ब्रेकनंतर पावसाचा जोर वाढला. उजनी, गंगापूरसह अनेक धरणातून विसर्ग. हिंगोलीमध्ये सोयाबीनला कमीत कमी 3930 रुपये तर जास्तीत जास्त 4335 रुपये भाव. यावलमध्ये कापसाला कमीत कमी 6290 रुपये तर जास्तीत जास्त 7150 रुपये भाव. अशाच प्रकारच्या दररोजच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आजच आपले चॅनल खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.